निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
पुणे जिल्ह्यातून जुन्नर तालुक्यात अतिशय खळबळजनक अशी घटना समोर येते. जुन्नर तालुक्यात घरफोडीच्या उद्देशाने वृद्ध महिलेचा खून झालाय. अहमदनगर बस स्टँडवरून खुनी पती पत्नीला आता जेरबंद देखील करण्यात आलंय. अवघ्या 48 तासात खुनाचा उलगडा स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांनी केलाय. स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांचे जुन्नर तालुक्यातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक होतंय. खोडद परिसरात पती पत्नीनेच चोरीच्या उद्देशाने केला होता हा वृद्ध महिलेचा खून. जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी गावातील महिला सुलोचना कोंडीभाऊ टेमगिरे वय वर्षे 70 या महिलेचा धारदार शस्त्रानं गळा चिरून खून करण्यात आला होता. यावेळी मयत सुलोचना टेमगिरे या एकट्या घरी असताना शिवम उर्फ संकेत श्याम श्रीमंत वय वर्ष 21 तर पूनम संकेत श्रीमंत वय वर्ष 20 दोघेही मूळ राहणार गजानन नगर, चिखली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांनी हा खून केल्याचं समोर आलं. मयत महिलेचा खून करून त्यांच्या घरातून दागदागिने व मोबाईल चोरून हे चोरटे पसार झालते. पसार खुनी पती पत्नीचा तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या PSI Abhijit Sawant, police हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, संदीप वारे, अक्षय नवले यांनी लावला आहे. आरोपी पती पत्नीला अहमदनगर बस स्टँड परिसरातून सापळा रचून पकडण्यात आले. यावेळी पुणे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. Rajsatta News साठी प्रतिनिधी कैलास बोडखे, जुन्नर.